एक महिना झाला ग सया, इंद्रसभच्या आणाव्याला या जो बाळा जो जो रे जो. दोन महिन झाल्यात बाप्पा, दोन महिन झाल्यात पप्पा, बाग जाऊन आणावा चापा जो बाळा जो जो रे जो. तीन महिन झाल्यात बहिणी, तीन महिन झाल्यात बहिणी, पाणी घालून गुंफाव येईनी जो बाळा जो जो रे जो. चार महिन झाल्यात दिरा, चार महिन झाल्यात दिरा, राजू गांधीचा सुकला चेहरा जो बाळा जो जो रे जो. पाच महिन झाल्यात जाऊ, पाच महिन झाल्यात जाऊ, लाडू करंज्याचं जेवण जेवू जो बाळा जो जो रे जो. सहा महिन झाल्यात नंद, सहा महिन झाल्यात नंद, हिरव्या चुळीव काढावा चांद जो बाळा जो जो रे जो. सात महिन झाल्यात भावा, सात महिन झाल्यात भावा, गाडी बैलाचा मुराळी येवा जो बाळा जो जो रे जो. आठ महिन झाल्यात आई, आठ महिन झाल्यात आई, खोली सारवून तयार राई जो बाळा जो जो रे जो. नऊ महिन झाल्यात कांता, नऊ महिन झाल्यात कांता.